दोनशे वर्षापासूनचा पारंपरिक उत्सव धामोरी येथे बाप्पांचे दीड दिवसाकरिता आगमन बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत गावकऱ्यांचा मोठा सहभाग पूजेचा पहिला मान अमोल वारघडे परिवाराला नागपंचमीच्या दिवशी सर्वत्र नागाचे पूजन होते मात्र अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात गणपती बाप्पाचे दीड दिवसाकरिता आगमन झाले दोनशे वर्षाहून अधिक कालावधीच्या या पारंपरिक उत्सवात गावकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पांचे आगमन होण्याकरिता अजून काही दिवस शिल्लक आहेत मात्र धामोरी या गावात गणपतीची स्थापना हनुमान मंदिरात सार्वजनिकरित्या केली गेली या उत्सवात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आले आगमन वाजत गाजत तर विसर्जन मिरवणूक शांततेत केली महाराष्ट्रातील धामोरी हे गाव हे एकमेव असू शकते की जिथे नागपंचमीच्या दिवशी बाप्पांचे दीड दिवसाकरिता आगमन होते आणि पूजन केले जाते पूजेचा पहिला मान अमोल वारघडे परिवारातील सदस्यांना परंपरेने लाभला आहे या लंबोदराचे दर्शन घेण्याकरिता गावातील लग्न होऊन सासरी गेलेल्या मुली आपल्या पतीसह आवर्जून माहेरी आल्या होत्या स्थापित झालेल्या दीड दिवसाच्या दिव गणेशाच्या विसर्जन प्रसंगी मोठ्या संख्येने गावकरी सहभागी झाले होते श्री गणेशाची स्थापना आमच्या इथे मागील अडीचशे वर्षापासून आमच्या पूर्वजानी लावून दिलेली ही परंपरा आजही आम्ही जोपासत आहोत गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर गणपतीची स्थापना केली जाते तशी नागपंचमीच्या दिवशी सायंकाळी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते इंग्रजाच्या काळाआधी जनपत काळाआधीसुद्धा ज्या शाळा भरायच्या त्या शाळेत तत्कालीन गुरुजींनी ही परंपरा सुरू केली आणि ती परंपरा आम्ही समस्त गावकरी मंडळी आजही मोठ्या हर्षोल्लासात साजरी करत आहोत विशेष सांगायचं झाल्यास ज्याही मुलींचे लग्न होऊन मुली आपल्या शास्त्री केलेल्या आहेत या दिवशी सर्व समाजातील सर्व धर्मातली सर्व मुली त्यांच्या पूर्ण परिवारासोबत या उत्साहात साजरा करण्यासाठी उपस्थित राहतात